सर्वांना shree Swami Samarth. तर बघा, स्वामीची नित्यसेवा अशी केल्याने आयुष्यात कोणतीच अडचण निर्माण होत नाही, सर्व दोष दूर होतील. जे आपल्या नशिबात नाहीये ते सुद्धा स्वामी आपल्याला नक्कीच देतील. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, स्वामींची नित्यसेवा कोणती आणि ती कशी करावी. स्वामींची सेवा करायला कोणतंच बंधन नाही आणि स्वामींच्या सर्वात सुंदर सेवा म्हणजे नित्यसेवा. कारण एवढ्या सगळ्या सेवा आपण करत असतो, पारायण करत असतो, बरेचसे विविध ग्रंथ आहे ते वाचत असतो, पण सगळ्यात सुरुवातीला सांगितली जाणारी सेवा म्हणजे स्वामींची नित्यसेवा. कारण नित्यसेवेला कोणतंच नियम अटी नाही, बंधन नाही. हा, फक्त जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असताना तेव्हा तुम्हाला तिला बंधनं असतात, पण ह्या दररोजच्या नित्यसेवेला कोणतंही बंधन नाहीये. पण नित्यसेवा म्हणजेच नित्य नियमाने केली जाणारी सेवा. तर कोणते 3 अध्याय, 11 माळी आणि स्वामीचरित्र सारामृत तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या ग्रंथातून पठण करू शकता, किंवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या केंद्रातून घेऊ शकता. बघा, जर तुम्हाला जमलंच तर दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये आपल्या प्रत्येक केंद्रामध्ये हा ग्रंथ अवेलेबल आहे, तुम्ही तिथून विकत घेऊ शकता. स्वामी चरित्र सारामृताचे क्रमश 3 अध्याय आणि 11 माळी shree Swami Samarth मंत्राचा नामजप. बघा, परमेश्वराजवळ जाण्यासाठी आपल्याला वस्तूंची किंवा जास्त दिखाव्याची गरज नाही पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी आहात किंवा जसे आहात त्यातूनच तुम्ही सेवा करू शकता. महाराजांची कृपा व्हावी म्हणून मला मोठंच पाहिजे, मोठीच मूर्ती पाहिजे, मोठाच फोटो पाहिजे असं अजिबात नाहीये. तर सगळ्यात आधी आपल्याला गुरूंवर, महाराजांवर विश्वास आणि मन लावूनच तुमच्याकडे छोटा जरी फोटो किंवा मूर्ती असेल पण आपण किती आतून मनाने सेवा करतो आहे, श्रद्धेने सेवा करतो आहे ते जास्त बघितलं जातं. त्यातून तुम्ही सेवेला सुरुवात करा. जे तुमच्याकडे आहे त्यापासूनच तुम्ही छोट्या मोठ्या का होईना सेवेला सुरुवात करा. फक्त सेवा मनापासून करा. छोटं किंवा मोठं असं काहीही नसते. देव हा देव असतो, देव हा दगडात सुद्धा असतो. देव फक्त भक्तीचा आणि भावाचा भुकेला. तर त्याच कृतीसाठी आपल्या मनात भाव असणं हे खूप महत्वाचं आहे. मनात भाव नाही आणि देवा मला पाव असं कधीही नाही. दिखावा हा अजिबात करू नये. थोडी सेवा करा पण अगदी मनापासून करा. हेच असंच असतं, हे असंच हवं आहे, ते तसंच हवं आहे, यापेक्षा तुम्ही फक्त सेवा करा. हे करण्यामध्ये आपला टाइम वेस्ट करू नका, कारण मनुष्य जन्म हा खूप आपल्याला बऱ्याच जन्मातून 84 लाख योनीतून आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि आपण स्वामींचा नामजप करून हा जन्म सार्थकी लावायचा आहे. बघा, माळ असणं किंवा तुमच्याकडे माळ नाहीये तरी तुम्ही 15 ते 20 मिनिटं जप करू शकतात, पण तुमच्याकडे माळ असणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सर्वांच्या घरामध्ये, प्रत्येक सेवेकरांच्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचा हा ग्रंथ असणं खूप महत्त्वाचा आहे. 11 माळी shree Swami Samarth मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. shree Swami Samarth, shree Swami Samarth, shree Swami Samarth या पद्धतीने. आणि दररोज क्रमशः 3 अध्याय. बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय असतात. जर तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तर पहिल्या दिवशी 1, 2, 3 अध्याय, शुक्रवारी सुरुवात केली तर 4, 5, 6 अध्याय आणि शनिवार येतो तुमचं 7, 8, 9. या पद्धतीने गुरुवार, शुक्रवार, शनिवार या पद्धतीने तुम्हाला क्रमशः पठण करायचे आहे. आज 3, उद्या 3 आणि परवा पुन्हा पुढचे 3 अशा पद्धतीने 7व्या दिवशी आपले 19, 20, 21 अशा पद्धतीने 21 अध्यायाचं पारायण आपलं 7 दिवसात पूर्ण होतं. त्याच पद्धतीने एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि एक माळ गायत्री मंत्र ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या पद्धतीने तुम्हाला ही दररोजची नित्यसेवा करायची आहे. बघा, बऱ्याच लोकांना हे समजत नाही का कोणताही दिवस असो तेव्हा तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करू शकता. गुरुवारच पाहिजे, बुधवारच पाहिजे असं नाही. सेवेला कोणतंही बंधन नसतं. एकच पारायण केल्यावर सगळं मिळेल असं नाही. हळूहळू सगळं मिळणार, पण त्यासाठी आपल्याला तेवढी सक्षम, तेवढी शांतता ठेवायला हवी. आणि ती शांतता आपल्याला केव्हा मिळते, संयम केव्हा मिळतो, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो. 11 माळी जप का? तर बघा, प्रत्येक मनुष्यामध्ये दोष आहेत. जगाच्या पाठीवर असं कोणीच नाहीये का ज्याच्यामध्ये दोष नाहीये. आपल्याकडे लोभ आहे, मोद आहे, मत्सर आहे, राग आहे, द्वेष आहे, इतरांच्या टीका करण्याचा गुण आहे, कोणावर रागवण्याचा गुण आहे, हे सर्व सगळ्यांकडे आहे. म्हणूनच आपण मनुष्य आहात. म्हणून ह्या 11 माळी जपातून आपण दररोजचा सेवेचा त्याग करत असतो. या 10 ते 11 गोष्टींचा आपण त्याग करतो. त्यामध्ये आपले कुलदेव असतात, कुलदेवी असतात, आपले पितर असतात, आपले आई वडिलांसाठी सुद्धा त्यामध्ये एक एक माळ दिलेली आहे. आणि शेवटची जी 11वी माळ आहे ती दररोज आपल्यासाठी असते. म्हणून 11च माळी जप करावा. तुम्ही जर दररोज एकच माळ केली किंवा दोनच माळी केल्या तर फक्त तुमचे तेवढेच दोष कमी होतील. पण तुम्ही जर 11 माळी केल्या तर निश्चितच तुमचे दररोजचे तेवढे दोष कमी होतील आणि तुमचा मार्ग लवकर लागेल. कारण बघा, आपल्या कामांमध्ये सतत अडचणी निर्माण होणे म्हणजे ह्या सेवेमुळे आपले भोग हळूहळू संपवणे. कारण आपण या जन्मात आपण खूप मोठा बँक बॅलन्स घेऊन आलेलो आहोत, मग तो भोगाचाच, पुण्याचा अजिबात नाही. भोगाचा बँक बॅलन्स घेऊन आलेलो आहोत, पुण्याचा थोडाफार असेल तो आधीच संपवून टाकलेला आहे.
तर भोग भोगल्याशिवाय आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होत नाही आणि समाधानाची तर अजिबात नाही. मन शांती मिळत नाही, म्हणून 11 माळी जप असतो. तुमच्याकडे माळ नसेल किंवा तुम्ही कुठे गावाला जाताय, प्रवासात जाताय, जॉब ठिकाणी आहेत, तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी 20 ते 25 मिनिटं जप करू शकता. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth या पद्धतीने. बघा, नित्यसेवेला नाम जपाला कोणतंही बंधन नाहीये, कुठेही केव्हाही तुम्ही सेवा करू शकता. फक्त ही सेवा 12 ते 12:30 या वेळेत आपण करत नाही, कारण नित्यसेवेला कोणताही नियम नाहीये, पण 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते म्हणून. बघा, नित्यसेवेला कोणतंही बंधन नाहीये. तुम्ही मला ब्रह्मचर्याचं पालन करायचं नसतं, फक्त आणि फक्त परान्न वर्ज्य करायचं आणि मांसाहार बंद करायचा. दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये, कारण परान्नामध्ये बरेच दोष असतात आणि त्याच्यामुळे केलेली सेवा आपली मायनस होत जाते. नित्यसेवा ही देवासमोर बसूनच करावी का, तर असं नाहीये. शक्य असल्यास महाराजांसमोर बसूनच करावी, किंवा तुम्ही जर बाहेर असाल, प्रवासात असाल तर तुम्ही माळजप करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाहीये. खाता पिता उठता बसता तुम्ही कधीही नामस्मरण करू शकता. तुम्ही खुर्चीवर देखील ग्रंथ वाचू शकतात, नामस्मरण करू शकतात. एखाद्याला कमरेचा त्रास असतो, हातांचा त्रास असतो, गॅप पडलेला असतो, तर अशा व्यक्ती बसू शकतात. माहेरी करू शकतात, सासरी करू शकतात. तुम्ही कुठेही नामस्मरण आणि स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. फक्त मांसाहार आणि परान्न वर्ज्य करावं आणि मगच तुम्ही सेवेला सुरुवात करा. नित्यसेवा करताना या सेवेमध्ये 6 महिने 1 वर्ष सातत्यपूर्ण सेवा करा आणि बघा, खरंच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ज्या गोष्टीची अपेक्षा सुद्धा केली नाहीये इतकं महाराज देतील. या सेवेपासून लाखो लोकांना मनशांती मिळालेली आहे आणि म्हणून मनशांती मिळेल, अडलेले कामे मार्गी लागतील, संकट येणार नाही, यासाठी आपण ही सेवा करायची. कारण बघा, जोपर्यंत आपल्या भोगांची तीव्रता संपत नाही, कमी होत नाही, तोपर्यंत अडचणी येणारच. पण एकदा का आपण स्वामींची नित्यसेवा सुरू केली की आपोआप आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढणार, भोगाचे त्रास कमी होणार, संकट अडचणी कमी होणार, भोग संपतील, तेव्हा आपल्याला निश्चितच ज्ञानाची प्राप्ती होईल, समाधान येते, तेव्हा शांती मिळेल. म्हणून प्रत्येकाला आपापले भोग भोगावेच लागतात आणि ते सेवेतूनच संपवावे लागतात. आपण एखाद्या देवाच्या चरणी रुजू झाले का निश्चितच आपले भोग संपवण्याची ती वेळ असते. म्हणून थोडा वेळ लागतो, पण अनुभव येतातच. म्हणून आपली सेवा वाढवावी. कारण बघा, प्रत्येकाला आपापल्या नशिबाने परमेश्वराने दिलेला आहे. प्रत्येकाला ते मिळणार आहेच, कोणी कोणाचंच घेऊन जात नाही. फक्त ते मिळवण्यासाठीच आपण थोडे प्रयत्न करावे. बघा, महाराज म्हणतात, जो कोणी मला अनन्य भावे शरण जाईल त्याचाच योगक्षेम मी स्वतः चालवेल. बघा, महाराज ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपलं काहीही नको आहे, ते आपल्यालाच देण्यासाठी बसलेले आहेत.
आपण फक्त सेवा वाढवावी. या कलियुगातील सर्वात प्रभावी सेवा जर तुम्ही म्हटली तर फक्त आणि फक्त नामजप. खाता पिता, उठता बसता, बाहेर जाताना, चालताना, बोलताना तुम्ही केव्हाही नामजप करू शकता. नित्यसेवा करताना फक्त मासिक पाळी आली, सुतक झालं, विटाळ झालं तर तुम्ही नामजप करू शकतात. फक्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाला हात लावू नये तेवढे दिवस देवपूजा थांबवावी आणि तेवढे दिवस ही सेवा थांबवावी आणि पुन्हा मग तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. सुतक, विटाळ ह्या तिसऱ्या पिढीपर्यंतच पाळावे, जेणेकरून आपल्या सेवेमध्ये जास्त खंड पडत नाही. फक्त तुम्ही गावाला वगैरे कुठे गेलात, 1-2 दिवस गॅप पडला तरी सेवेमध्ये चालतो. दररोज सेवा करा, शरीराला मनाला स्थिर ठेवा. आपण तयार असतो पण महाराज आपल्याकडून करून घेतातच असं नाही. त्यासाठी आपण नित्य नियमाने जर सेवा केली तर महाराज आपल्याकडून सर्व काही करून घेतात. नित्य नियमाने करा. नित्यसेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. महाराज खूप अनुभव देतात, महाराज देतात, पण थोडी परीक्षा मात्र आपली प्रत्येक बघितली जाते प्रत्येक ठिकाणी, का आपल्या सेवेमध्ये सातत्य आहे का, आपला विश्वास आहे का, आपले एखादे कामं नाही झाले तरी आपण थांबून बसलो आहे का, आपण अडून बसलो आहे का, सेवेमध्ये खंड नाही आहे का, ह्या गोष्टी सुद्धा असण्या खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, महाराज देतात. महाराज जेव्हा देतात ना तेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये जे नाहीये ते सुद्धा देतात, आपल्या नशिबात नाहीये ते सुद्धा मिळेल आणि आपल्या हातांच्या रेषेपेक्षा खूप जास्त मिळेल. म्हणजे जिथं नशिबाची साथ नसते ना तिथे महाराजांची नक्कीच साथ असते, ते सुद्धा मिळेल, कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत, ते देणारच, ते देण्यासाठीच बसलेले आहेत. पण आपली परीक्षा, आपले भोग हे आपल्याला स्वतः संपवावे लागणार. तुम्ही कितीही पारायण करा, तुम्ही नवनाथ करा, गुरुचरित्र करा, दुर्गा सप्तशती करा, तुम्ही कितीही पारायण करा, पण तुम्ही जोपर्यंत 11 माळी आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचत नाही, तुमची नित्यसेवा जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही पारायणाचं लवकर फळ मिळणार नाही. आणि दररोज जर तुम्ही नित्यसेवा केली तर निश्चितच तुमचे 2 ते 3 पारायण मोठे जरी झाले तरी तुम्हाला महाराज नक्कीच अनुभव देतील. बघा, संध्याकाळी खूप छान अशा सेवा असतात, याच्याबद्दल मी बरीचशी माहिती सांगितलेली आहे. व्यंकटेश स्तोत्र आहे, श्री सुक्तम आहे, कालभैरवाष्टक आहे. ह्या हळूहळू का होईना आपण सेवा वाढवत जातो. सेवा वाढवल्या का निश्चितच आपला भोगांचा जे भोग आहे तो संपत जातात आणि मार्ग नक्कीच लागतो. पुन्हा भेटेल उद्याच्या.